हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आपल्याला जायचं आहे नवीन रिक्षाची डिलिव्हरी घ्यायला. तो आपण आता जाऊया तिकडे. ये रही अपनी रिक्षा, अभी इसको साफ करना पडेगा. हा, थोडं आता कपडा पण सुका झालाय. सुक्या कपड्याने पुसतो अगोदर आणि मग भाई विषय आहे का, मग नंतर मग ओला कपड्याने पुसून घेता. कपडा ओला केला आहे, आता ओल्या कपड्याने पुसून घेऊ स्वच्छ. बेकार होऊन पडलंय. चला चला, मी लवकर लवकर रिक्षा पुसून घेता, कारण जाम उशीर होऊ राहिलाय. तर मंडळी, आता मी पोहोचलो आहे आपल्या जिथे आपल्याला रिक्षाची डिलिव्हरी घ्यायची होती तिथे. आता जस्ट आम्ही पोहोचलेलो आहोत. ती बघू शकता आपली रिक्षा सध्या इकडे ही आहे आपली रिक्षा आणि इकडे आपल्याला घ्यायची आहे नवीन रिक्षाची डिलिव्हरी. सो चला आपण आता इंटर करूया. सो आलोय, इकडे आहे ते अशी. चला जाऊया त्या साईडला. किती भरपूरशा रिक्षा आहेत, पण आपल्याला चॉईस करायची आहे. चॉईस असते प्रत्येकाची. सगळे रिक्षा सेमच आहेत, पण सर्व गोष्टी चेक कराव्या लागतात रिक्षा घेताना. रिक्षा घेताना प्रत्येक गोष्ट बारकाईने चेक करायची असते. सो तसं आपण आता रिक्षाची पूर्ण चेक करूयात रिक्षा. सो आपण आता इकडनं स्टार्ट करूया. इकडे स्टार्टिंगला ही आहे, बघू शकता, हिची नवीन मॉडेल आहे बजाज कंपनीचं RE BS6. हिची की तर इथे नाही आहे. हा, मिळाली. चला, ही केली रिक्षा स्टार्ट. ओ,
बॅटरी जॉईन.
इथं रिक्षा स्टार्टच नाही होते. विषय आड आहे ना भाई, लगेच काहीतरी विषय हिचा. चला, कॅन्सल. स्विच ऑन केला, रिक्षा चालू नाही झाली. आपण लगेच दुसरी. चलो, इधर आते अभी. फिरव चाबी कुठे? हा, इसको बोलते. अभी झाली रिक्षा चालू. ओ, हेडलॅम्प. सो ही रिक्षा बघायला गेलं तर हा अँगल बघा, पोर्शन हे पण बघायचं. कधी हे पण बेंड असतं, हे चेक करायची लाईन. नंतर गाडीवर कुठे डेंट वगैरे आहे का, क्रॅशेस आहेत का, ते पण चेक करायचे बारकाईने. टाणटाणाणा दिसले का, असं असतं. हे बघू शकता. बघायचे आता हळूहळू. आता इकडे तिकडे इकडे इकडे. हे आहे आपला CNG.
आणि इथे आहे गाडीची डिटेल्स. 29/9/2025ला इन्स्टॉलेशन डेट आहे आणि लास्ट रिसेट डेट जी आहे ती 9/25. आणि जेकेचे टायर, भाई आता जेकेचे टायर द्यायला लागली रिक्षा त्या कंपनी. चला, सो आपण चेक केलं आता ह्याच्यात काय आहे, फ्रेम वगैरे भरपूर आणखी तिकडे सामान असेल ते आपण रिक्षा चॉईस केल्यानंतर मग आपल्याला सर्व सामान देतील, नंतर आपल्याला याचं हुड अस्तरचं काम करावं लागेल. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे रिक्षाच्या ज्या किमती आहेत त्या अगोदरपेक्षा GST कमी झाल्यामुळे रिक्षाच्या किमती देखील कमी झालेल्या आहेत आणि त्यामुळे आता यांचा जे रिक्षा घेणार आहे त्यांचा फायदा म्हणजे होत आहे सध्या, कारण अगोदर ज्यांनी घेतल्या त्यांना ते एक्स्ट्रा पैसे गेले, पण आता जे घेत आहे त्यांना जरा कमी किमतीमध्ये रिक्षा मिळत आहे. तर बघू शकता रिक्षाला मित्रांनो जेकेचे टायर, तसेच याच्यात बॅटरी बघायला गेलं तर बघू शकता ही एक साईडची बॅटरी, एक स्टेपनी वगैरे आणि अशा प्रकारे ओपन रिक्षा मिळेल. तर आजच मित्रांनो रिक्षाची फिटिंग, हुड वगैरे फिटिंग वगैरे सर्व पूजासाठी रेडी करून ठेवायची आहे रिक्षा आजच. तर कसं आहे मित्रांनो, कारण आज पूजा करायची असल्यामुळे आता लक्ष्मीपूजन जवळ आलेलं आहे, दिवाळीच्या शुभमुहूर्तावर रिक्षा घेण्याचं ठरवलंय काकांनी. सो मंडळी, रिक्षा चॉईस केली आहे, सर्व सामान जे आहे ते पॅक केलेलं आहे. आता रिक्षा आपल्याला पॅक करायची आहे आणि इकडनं जायचं आहे आपल्याला आता इथे फिटिंग वगैरे करायला. तो हे बघू शकता सर्व याच्यामध्ये सगळं सामान आहे रिक्षाच्या याच्यामध्ये, या बॉक्समध्ये सगळं फिटिंगचं वगैरे, मीटर, दरवाजे असतील, जे काही सर्व जे सामान आहे ते या बॉक्समध्ये आहे. आणि हे अशा प्रकारे आपल्याला हे अशा प्रकारे आपण बांधलेलं आहे एकदम पॅक, जे की आपण रिक्षा घेऊन जाताना, कारण खूप दूर जायचं आहे, डिस्टन्स खूप जास्त आहे, त्यामुळे एकदम प्रॉपर बांधलेलं आहे आणि कुठे पडू नये काही सामान, त्यामुळे आपण त्याला चांगल्यापैकी बांधलेलं आहे आता. आणि आपल्याला आता निघावं लागेल. आपल्याला जे जयाचे टायर मिळाले आहेत, जयाचे टायर तुम्हाला माहीतच असतील, जया म्हणजे कार्यक्रम ओके. तर काय करणार आहे, आपल्याला जे टायर पाहिजे होते ते मिळाले नाही आहेत, सो असू द्या. तर काय करणार आहे, कारण दिवाळीच्या गाड्यांचा स्टॉक खूप कमी आहे. बघू शकता ही रिक्षा चॉईस केलेली आहे. टायर वगैरे सीट वगैरे बघायला गेलं तर एक साईडची बॅटरी, टायर जयाचे, आणि ही आहे आपली रिक्षा कमर्शियल. सो आपण आता रिक्षाला स्टार्ट करूयात आणि बाहेर घेऊयात. सो बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सो आता आपण रिक्षा स्टार्ट करणार आहोत आणि रिक्षामध्ये CNG तर अजिबात नाहीये, पेट्रोल तर नाहीयेच, पण आता CNG पण ब्लिंक होतोय काटा. हे कंपनी असं एवढंच देते. तर आपल्याला इथून अगोदर बाहेर पडल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला CNG भरावा लागेल. सो चला, चला घेऊयात बाहेर. काकाने रिक्षा घेतली. हा हा चला आरुष सर आता गाडीला नारळ फोडायला जात आहेत. तो नवीन रिक्षा घेतलेली आहे, इथे नारळ फोडून घेऊन जायचे. बाकी हिला सगळं फुटी बाकी हिला फिटिंग वगैरे करून नंतर आपल्याला हिची प्रॉपर एकदम मस्तपैकी पूजा छानपैकी करायची आहे. सो आता चला भाऊ, फोड नारळ, चल. गणपती बाप्पा मोरया. चला नारळ फुटलेला आहे. तो मंडळी अगोदर तिकडे जायच्या अगोदर आपल्याला रिक्षामध्ये CNG नाहीये, पेट्रोल नाहीये, असंच असतं नेहमी. आपल्याला अगोदर इथून पंप शोधायला लागेल, पंपावरती जाऊन CNG आणि पेट्रोल रिक्षामध्ये भरायला लागेल आणि नंतर तिकडे निघायला लागेल. सो आपण आता जाऊयात पंपावरती. चला मी रिक्षा केली आहे चालू. ही रिक्षा आपली झाली आहे स्टार्ट. अशा प्रकारे आपण रिक्षा स्टार्ट करून घेऊन जात आहोत. तर मित्रांनो ही आपली पाठीमागे रिक्षा येते आणि आपण आता चाललोय पेट्रोल टाकायला. ही आपली पाठीमागे रिक्षा दिसत असेल तुम्हाला. डोळ्यामध्ये कचरा बिचरा झाला लागलाय, काय करणार आहे नवीन रिक्षा. आगे बहुत आगे. दादांना CNG pump पाहिजे होता. चांगला CNG pump आम्ही पण शोधतोय, काय करणार आहे, आहे पण जाम पुढे आहे. चला मंडळी, आता आम्ही पंपावर आहोत पेट्रोल भरायच्या अगोदर, कारण पेट्रोलवरती रिक्षा चालवणं खूप गरजेचं आहे. नवीन रिक्षा घेतो तेव्हा पेट्रोल तर नाही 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 बसणार नाही तेवढं सर.
किती बघ तिकडं.
बस बस बस
लिटर 210 करतो बोललो. 210 केले.
केलं का? हा, आता टाकी फुल झाली, एकदम फुल. Petrol mode, petrol mode. So आता लगेच पेट्रोल भरल्यानंतर लगेच CNG भरून घ्यायचं आहे. CNG पण फुल करायचं आहे रिक्षामध्ये. बघू शकता झिरोवर काटा टेकलेला आहे ऑलरेडी. आणि आपल्या रिक्षामध्ये पण CNG भरावं लागेल, कारण आपल्या रिक्षातला पण CNG संपत आलेला होता. सो मंडळी आता आम्ही आलेलो आहोत तिकडे गॅरेजला आपली रिक्षा जी आहे ती फिटिंग करण्यासाठी जस्ट. तर सगळं सामान उतरवलं आहे, बघू शकता सीट वगैरे सर्व गोष्टी उतरवल्या आहेत आणि आता रिक्षाची फिटिंग करायची आहे. सो सीट आपली रिक्षाची जे फिटिंग आहे ते करणार आहेत. सो तुम्ही बघू शकता सर्व सामान जे आहे ते आपण खाली काढलेलं आहे, बाजूला घेतलेलं आहे. आता हळूहळू सर्व जे आहे ते स्टार्टिंग करायचे आहे. बसवली आहे सुरुवातीला फ्रेम, बघू शकता मंडळी अशा प्रकारे फ्रेम बसवली आहे. आता त्याची फिटिंग अगोदर वायसर टाकले खाली, जेणेकरून हे जे नंतर पाणी जाऊन ते आपले फ्रेम जे आहे ते खराब होऊ नये, त्यासाठी अगोदर वायसर बसवलं आहे. त्याच्यानंतरही फ्रेम बसवले. आता फ्रेम फिटिंग करायला चालू आहे. ते बघू शकता जनक सेठ त्यांच्या हस्ते आता ही फ्रेम जी आहे ती बसवली जात आहे. तसेच त्यांच्या हस्ते आज सर्व रिक्षाची फिटिंग जी आहे ती होणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आता फ्रेम बसवल्यानंतर आणखी थोडा चांगला चांगला लुक या ठिकाणी आ गया है रिक्शा को, आप देख सकते हो. और भी बढ़िया आपने रिक्शा दिख सकती है, लेकिन उसके लिए अभी टाइम है. आणि आता डॅशबोर्डचा जे फायबर आहे साईडचा तो बसवला जात आहे. सो मंडळी बघू शकता अशा प्रकारे आपला डॅशबोर्डचा फायबर बसवून थोडक्यात झाला आहे. बस लास्टचे दोन हे आपला फायबर बसवायचे बाकी आहेत, एक या साईडचा आणि एक तिकडे त्या साईडचा. म्हणजे आपला जो फायबर आहे ते डॅशबोर्डचा, ते म्हणजे डॅशबोर्डचा इकडे हे बघू शकता, असं याचं काम प्रॉपर झालं. आता दुसरीकडे भरपूर काही काम बाकी आहे आणखी. गाडीचे मालक आणि ही गाडी आणि हिचं काम चालू आहे आता अशा प्रकारे. आणि हे दोन बच्चे जाम परेशान आहेत भाई. कसं वाटतंय याला? घरी बसा म्हणलो ऐकत नाही. मित्रांनो, यांना बोललो होतो बरं घरी बसा, कशाला येतो उगा परेशान होता. नाही बोलले यायचं आम्हाला, या मग बसा. उपाशी बसवलं सकाळपासून, बसा. आणखी 8-9 वाजणार आहे. ए होय, 8-9 वाजणार आहे आणखी, चालेल का? होऊन द्या, थांबा. ए, जोपर्यंत काम नाही होत तोपर्यंत आपण घरी नाही जाणार आहे. आता वेळ खूप कमी आहे, त्यामुळे आता बघू शकता आपल्या छत्रीचं पण काम करायला चालू आहे आणि इकडे रिक्षाची फिटिंग करायला चालू आहे आणि इकडे छत्रीची सेटिंग करायला चालू आहे. तसंच लगेच जागेवर लगेच आपण हुडबीडचं काम पण फास्ट फास्टमध्ये करून घेऊयात, कारण घरी जायचं आहे, अंधार होत आहे. कारण घरी जायचं आहे, जाम अंधार होत आहे, उशीर झालेला अगोदरच लेट. आणि भाऊ हे टेन्शनमध्ये आलेले दोघं, दोघांसाठी थंडा पण मागवलाय, बघू शकता हे. आणि भाऊ रडत होता, पण बोललो थोड्या वेळानंतर आपल्याला घरी जायचंच आहे, तो थोडस कंट्रोल कर. हे निघाला दरवाजा, गेट. आता गेट बसवायला चालू आहे. गेट बसवताना खूप लक्ष द्यावं लागतं, कारण गेटची जे सेटिंग आहे ते पूर्ण प्रॉपर सेटिंग करून ऍडजस्ट करून बसवावं लागतात, नाहीतर मग एकतर लागतात तर उघडत नाहीत, उघडलं तर लागत नाहीत. असा सीन या गेट सोबत होतो. बघू शकता मंडळी, हा दरवाजा बसवून झालेला आहे हे अशा प्रकारे. ज्याच्यामध्ये जॅक वगैरे पाणी वगैरे येतात ना, त्याच्यामध्ये ही पट्टी भेटते. तर त्याचा उपयोग एक सांगतो, त्याचा उपयोग काय कसा करायचा. हुडची पट्टी अशा प्रकारची येते, सो ती आपण इथे टाकून इथे गाडीची शायनिंग वाढू शकतो. अशा प्रकारे बघू शकतो तुम्ही.
तर भावांनो, यांनी शोभा वाढते, शोभा.
हे बघा काय खतरनाक दिसते हे बघा. आपल्या हे बघू शकतो, ही जे मोतीची पट्टी होती तर तिचा आपण आता आणखी उपयोग करणार आहोत. तिचा हे जे इथे लावणार आहोत अशा प्रकारे, जेणेकरून आपली रिक्षा जी आहे ती आणखी सुंदर दिसेल. इथले तर दोन्ही साईडला लावले आहे आणि इथे पण लावणार आहोत. त्यासाठी आपण आणलेलं आहे फेविक्विक. हे फेविक्विकने चिपकून हिला लावणार आहोत तो.
इसको बोलते हैं अभी देखो कैसी दिख रही गाडी अपनी. मंडळी, बघू शकता आता आपल्या रिक्षाचा जी छत्रीची सेटिंग वगैरे झालेली आहे. आता वरचा पट्टा बसवायला चालू आहे. ड्रायव्हरचा जो टेक्याचा सीट आहे तो बसवायला चालू आहे.
बघू शकता मंडळी, आता फायनल सेटिंग चालू आहे. इकडे हुड घेऊन उभेच आहेत, हुड घेऊन उभेच आहेत आणि आता फायनल सेटिंग चालू आहे. ती एकदा झाली सेटिंग की लगेच हा हुड जो आहे लगेच याच्यावरती टाकायचा. हे झाला आता काम आपल्या रिक्षाचा. हे बघा, हा आहे हुड, हुड कंपनीचा हुड इसको बोलते. अब हा असा येणार. आता या ठिकाणी हुड मध्ये टांगापट्टी टाकायला चालू आहे. हे बघा इकडनं, हे बघा मित्रांनो, नवीन रिक्षा. बापरे, हे आता झालेला आहे हुड बसून. हुड बसवल्यानंतर किती सुंदर अशी दिसत आहे रिक्षा. हॅलो मित्रांनो, तर आता आपल्या रिक्षाचं हुड अस्तरचं काम प्रॉपर झालेलं आहे. बघू शकता, ही आपली रिक्षा तयार झालेली आहे. आता डायरेक्ट आता जायचं आहे भाडे मारायला. नाही नाही नाही, भाडे नाही मारायचे, जाऊन घरी रिक्षाची पूजा करायची पहिले. भाडे बिडे नाही मारायचे, जोपर्यंत पासिंग होत नाही तोपर्यंत भाडे नाही मारायचे, सांगितलंय मी काकांना. मित्रांनो, आता आहे आपल्या रिक्षाची पूजा करायची आहे. या ठिकाणी रिक्षा दिसत असेल तुम्हाला, या आल्या आहेत काकी. आता रिक्षाची पूजा होणार आहे आणि आईचं स्वागत झालेलं आहे या ठिकाणी. ओ
10 मिनिट से पधारले आहे.
हा, पूजाचं ताट रेडी आहे.
राधांपूर.
दिवाळीच्या दिवशी रिक्षाची पूजा होणार आहे. ओ बांधला हा रिक्षाला शकता.
पूजा करत आहे अशा प्रकारे आजी.
हा, आजीची चालू आहे पूजा आता नवीन घेतलेल्या रिक्षाची. हा, नारळ फोडून घ्या. नारळ नारळ फोडणार आहे ह्यो. ह्यो भाऊ नारळ फोडणार आहे. चला, नवीन रिक्षाची नवीन नवीन पूजा झालेली आहे काकींच्या हस्ते. चला, नारळ फोडायला चालू आहे आता. भाऊ जोरात फोडा का तिथे ना का इकडे लावा द्या.
नारळ फोडू द्या ना, दुसरंच फोडायचा भाऊ काही. अरे जोरात जरा. हा, भाऊने नारळ फोडला. मंडळी, आता आपल्या रिक्षाची जी पूजा वगैरे सगळं संपन्न झालेलं आहे. सगळं छानपैकी आता पूजा वगैरे आम्ही केली. चला भेटू आता नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तो आजच्या ब्लॉगला लाईक करायला विसरू नका. चला, tata, bye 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 bye.